दिल्लीतील वायू प्रदूषणाची पातळी अजूनही वाढलेली आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी दिल्लीतील दोन प्रमुख ठिकाणी वायू गुणवत्ता निर्देशांक खराब श्रेणीत नोंदवला गेला. दिल्लीच्या बारापुल्ला परिसराचा AQI हा 290 इतका नोंदवला गेलाय, जो खराब श्रेणीमध्ये येतो. अगदी त्याचप्रमाणे ITO परिसरामधील AQI 284 इतका नोंदवला गेलाय, हा देखील खराब श्रेणीमध्ये आहे. दिल्लीमध्ये 2028 पासून एअर टॅक्सी सुरू होणार आहे. या एअर टॅक्सीमुळे 3 तासांपर्यंतचा प्रवास 10 ते 12 मिनिटांत करता येणार आहे. शहरी वाहतुकीच्या समस्येवरचा तोडगा हा निर्णय घेण्यात आलाय. सर्व काही ठरलेल्या योजनेनुसार झालं तर 2028 पर्यंत भारताच्या आकाशात एअर टॅक्सी उड्डाण करू शकणार आहेत. पंजाबमधील मोहाली येथील नलवा एरो या स्टार्टअप कंपनीनं स्वदेशी इव्हीटॉल एअर टॅक्सी विकसित केली आहे. DGCAनं याला डिझाईन ऑर्गनायझेशन अप्रुव्हल सर्टिफिकेटही दिलेलं आहे. सुरुवातीला दिल्ली NCR मध्ये याचं लॉन्चिंग होणार आहे. दिवाळी सणाच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं लोक आपापल्या घरी परतत असल्यानं राष्ट्रीय राजधानी दिल्लीतील रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. आनंद विहार परिसरातील दृश्य पाहता रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. सणानिमित्त घराकडे जाणाऱ्या नागरिकांमुळे ही गर्दी वाढल्याचंही दिसतंय. दिवाळी आणि आगामी छठ पूजा सणांच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतील रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची प्रचंड गर्दी होतीये. मोठ्या संख्येनं लोक आपल्या गावी परतण्यासाठी रेल्वे स्थानकाकडे धाव घेतात. आनंद विहार रेल्वे स्थानकावर अशीच गर्दी पाहायला मिळतीये. नागरिकांनी वेळापत्रक पाहून प्रवासाचं नियोजन करावं आणि गर्दीत आपल्या मौल्यवान गोष्टींवर लक्ष ठेवण्याचं आवाहन रेल्वे पोलिसांकडून करण्यात आलंय. उत्तर प्रदेशच्या वाराणसी शहरात शॉर्ट सर्किटमुळे एका साडीच्या शोरूमला भीषण आग लागली. या आगीमुळे शोरूमचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. या घटनेमध्ये नेमकं किती नुकसान झालं याचा आकडा अजून निश्चित झालेला नाही. मात्र ऐन दिवाळीमध्ये ही घटना घडल्यानं शहरामध्ये खळबळ उडाली आहे. उत्तर प्रदेशमध्ये ई वाहन नोंदणी आणि रोड टॅक्स सवलत 2 वर्षांनी वाढवली आहे. ऑक्टोबर 2027 पर्यंत खरेदीदारांना लाभ मिळणार आहे. उत्तर प्रदेश सरकारनं धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर इलेक्ट्रिक वाहनं खरेदी करण्याची इच्छा असलेल्या नागरिकांना मोठा दिलासा दिला. आता राज्यात इलेक्ट्रिक वाहनं खरेदी केल्यास मिळणारी नोंदणी शुल्क आणि रोड टॅक्समधील सवलत आणखी 2 वर्षांनी वाढवण्यात आली आहे. भाजपाच्या माजी खासदार प्रज्ञा ठाकूर यांनी अजब दावा केलाय. जर एखाद्या मुलीनं तिच्या मर्जीनं परधर्मातील मुलासोबत लग्न करण्याचा प्रयत्न केला तर तिच्या आई वडिलांनी तिचे पाय तोडले पाहिजेत, असा सल्ला प्रज्ञा ठाकूर यांनी दिलाय. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ इथं आयोजित एका कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. जर आपली मुलगी बोलण्यानं ऐकत नसेल तर तिच्याशी कठोर वागलं पाहिजे. ही मारहाण त्यांच्या भविष्यासाठी असते. प्रज्ञा ठाकूर यांच्या या वक्तव्यानं मोठी खळबळही उडाली आहे.
मुंबईतील पुस्तक प्रकाशन समारंभात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी महत्त्वपूर्ण विधान केलंय. मी पश्चिमेकडील एका व्यक्तीचा लेख वाचला, त्यात त्यानं लिहिलं होतं की जगानं आता पूर्वेकडील देश विशेषतः भारत आणि येथील प्राचीन ग्रंथांकडे वळावं. त्याने महर्षी आणि पतंजली आणि वसिष्ठांची नावं सुद्धा घेतली. या मान्यतेसाठी आपल्याला पाश्चात्य देशांचा संदर्भ द्यावा लागतो, हे दुर्दैवी असल्याचं मोहन भागवत म्हणाले. बिहारमधील इंडिया आघाडीचा घटक पक्ष असलेल्या सीपीआय लिबरेशन या पक्षानं शनिवारी आगामी बिहार विधानसभा निवडणुकीसाठी 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या पक्षानं आपल्या 12 विद्यमान आमदारांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. पक्षाचे महासचिव दीपांकर भट्टाचार्य यांच्या वक्तव्यानुसार त्यांना किमान 24 जागा हव्या होत्या. 2020च्या विधानसभा निवडणुकीत हा पक्ष ज्या जागा जिंकू शकला नव्हता त्या ठिकाणी नव्या चेहऱ्यांना उमेदवारी देण्याचं धोरण स्वीकारण्यात आलंय. पश्चिम बंगालमधील गोबरडांगा परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बंगालमधील एका प्रतिष्ठित डॉक्टर कुटुंबातील सर्व सदस्यांची नावं भारतासह शेजारील देश बांगलादेशच्या मतदार यादीत आढळल्यानं खळबळ उडाली आहे. भारतीय मतदार ओळखपत्र असताना देखील त्यांचं नाव बांगलादेशमध्ये आढळल्यानं खळबळ उडाली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांनी तातडीने चौकशी सुरू केली आहे. डॉक्टरांचे वडील 10 वर्षांपूर्वी बांगलादेशमधून भारतात आल्याचंही उघड झालंय. कर्नाटक सरकारने यावर्षीच्या साखर हंगामात अचानक बदल केलेत. यंदाचा साखर हंगाम 1 नोव्हेंबर ऐवजी 20 ऑक्टोबर पासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाचा फटका कोल्हापूरसह सांगली, सोलापूर जिल्ह्यातील सीमा भागातील कारखान्यांना बसण्याची शक्यता आहे. कर्नाटक सरकारच्या या निर्णयामुळे सीमा भागातील कारखानेही कर्नाटकसोबत सुरू करण्यास परवानगी दिली आहे. भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी एक मोठं विधान केलंय. ऑपरेशन सिंदूर 2.0 कधीही होऊ शकतं असं द्विवेदी म्हणालेत. ऑपरेशन सिंदूर 1.0 थांबवण्यात आलेलं नाही, फक्त चालू असलेला गोळीबार तात्पुरता थांबवण्यात आलाय. तर ऑपरेशन सिंदूर 2.0 कधीही सुरू होऊ शकतं आणि भारतीय सैन्य त्यासाठी तयारी करत आहे. उत्तराखंडमधील पिथोरागड इथं झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. राष्ट्र उभारणीत सैन्य नेहमीच आघाडीवर राहिलेत. सर्वजण अनुसरण करणारे नेते बना, अनुभवी सैनिकाची प्रत्येक समस्या सोडवली जाईल, या तीन महत्त्वाच्या बाबी सुद्धा त्यांनी यावेळी सांगितल्या. भारतामध्ये प्रतिजैविकांच्या प्रतिरोधकाचा धोका वाढत असल्याचा इशारा जागतिक आरोग्य संघटनेनं दिलाय. जगातील 6 पैकी 1 जीवाणू संसर्गावर प्रतिजैविकांचा परिणाम होत नसल्याची धक्कादायक बाब जागतिक आरोग्य संघटनेनं जाहीर केली आहे. 2018 ते 2023 या कालावधीमध्ये जीवाणूंमधील प्रतिकार क्षमता तब्बल 40% वाढली आहे. हा अहवाल 100हून अधिक देशांमधील 23 दशलक्षाहून अधिक जीवाणू संसर्गाच्या माहितीवर आधारित आहे.
शुभमन गिलच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाच्या नव्या पर्वाची सुरुवात ही पराभवानं झाली आहे. पर्थच्या मैदानात रंगलेल्या पहिल्या सामन्यात एकही गोष्ट भारतीय संघाच्या बाजूने घडली नाही. पावसाच्या व्यत्ययामुळे भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिला एकदिवसीय सामना प्रत्येकी 26-26 षटकांचा खेळवण्यात आला. या सामन्यात ऑस्ट्रेलियन संघानं 7 विकेट्स राखून विजय मिळवत 3 सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. तर मिचेल मार्शच्या नेतृत्वाखाली पर्थच्या ऑप्टस स्टेडियमवरील ऑस्ट्रेलियन संघाचा हा एकदिवसीय सामन्यातील पहिला विजय ठरला. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील तणाव वाढतोय. सैनिकांच्या मृतदेहांच्या विटंबनेमुळे संतप्त झालेल्या पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर हवाई हल्ले केलेत, ज्यात 3 क्लब क्रिकेटपटूंसह 14 पेक्षा जास्त लोक ठार झालेत. दोन्ही देशांदरम्यान 2 दिवसांच्या युद्धबंदीला मुदतवाढ मिळताच काही तासांतच पाकनं हा हल्ला केलाय. या हल्ल्यानंतर संतप्त अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं पाकिस्तानात नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या T20 मालिकेत खेळणार नसल्याचं जाहीर केलंय. तहरीक ए तालिबान पाकिस्ताननं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. इस्रायल आणि हमासमधील सुरू असलेल्या 2 वर्षांपासूनचा संघर्ष थांबवण्यासाठी शांतता कराराच्या प्रस्तावाच्या पहिल्या टप्प्याला इस्रायल आणि हमासनं मंजुरी दिलेली आहे. मात्र अशातच अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं एक मोठा दावा केला. हमास गाझा पट्टीत नागरिकांवर हल्ला करण्याची योजना आखत असल्याचा दावा अमेरिकेनं केलाय. मात्र जर असं झालं तर हे पाऊल युद्धविरामाचं उल्लंघन करणारं ठरेल असं अमेरिकेनं म्हटलंय. जर हमासनं हा हल्ला केला तर गाझाच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी आणि युद्धबंदीची अखंडता जपण्यासाठी उपाययोजना केल्या जातील असा इशारा अमेरिकेनं केलाय. युक्रेन रशियामधील युद्ध संपवा आणि दोन्ही देशांनी जिथं आहात तिथं थांबावं असं आवाहन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलंय. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यासोबत प्रदीर्घ बैठक घेतल्यानंतर आपल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या वर्षभराच्या काळात हे युद्ध थांबलं नसल्याबद्दल त्यांनी निराशा व्यक्त केली आहे. ट्रम्प यांची ही निराशा युक्रेननं गमावलेली जमीन त्यांना परत मिळू शकत नाही आणि युक्रेननं हा प्रयत्नही सोडून द्यावा अशा स्वरूपाची आहे. ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये झेलेन्स्की आणि त्यांच्या टीमसोबत 2 तासांपेक्षा अधिक काळ चर्चा केली. ट्रम्प प्रशासनानं नव्या H-1B visa फीचं शुल्क $1 लाख इतकं वाढवण्याच्या निर्णयावर US chamber of कॉमर्सनं कोलंबिया येथील न्यायालयात सरकारविरोधात खटला दाखल केला. ट्रम्प प्रशासनाचा निर्णय दिशाहीन असून तो बेकायदा असल्याचा दावा आहे. या खटल्यात डिपार्टमेंट ऑफ होमलँड सिक्युरिटी आणि डिपार्टमेंट ऑफ स्टेट यांच्यासह त्यांच्या सचिवांना प्रतिवादी बनवण्यात आलंय. अशा परिस्थितीमध्ये $1 लाख इतके शुल्क वाढवून स्टार्टअप आणि लघुमध्यम व्यवसायांचं प्रचंड नुकसान होण्याचीही भीती आहे.
चीनी लष्करामधील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च लष्करी नेते हे वेईडोंग यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्यात आलंय. ते चीनच्या कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोचे सदस्य देखील होते. त्यांना पॉलिट ब्युरोमधूनही काढून टाकण्यात आले. गंभीर भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे वेईडोंग यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. या महिन्याच्या अखेरीस चीन सरकार आणि पक्षाची एक महत्त्वाची वार्षिक बैठक होणार आहे. त्याच्या काही दिवस आधीच त्यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं चीनमध्ये मात्र मोठी खळबळ उडाली आहे. ब्रिटिश राजा चार्ल्स तिसरा यांचे धाकटे भाऊ प्रिन्स अँड्र्यू यांनी त्यांच्या सर्व शाही पदव्या सोडण्याची घोषणा केली आहे. जेफ्री एपस्टाईन घोटाळ्यातील बळी व्हर्जिनिया गिफ्रे यांचं पुस्तक लवकरच प्रकाशित होणार आहे. या पुस्तकात प्रिन्स अँड्र्यू आणि एपस्टाईन यांच्यातील जवळच्या संबंधांची माहिती देण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांच्यासाठी आणखी समस्या निर्माण होऊ शकतात. त्यांच्या निर्णयामुळे त्यांच्या मुलींना राजकन्यांचं पद कायम ठेवता येईल. यावर्षी ते सँडरिंगहॅम इथं होणाऱ्या शाही ख्रिसमस सोहळ्याला सुद्धा उपस्थिती लावणार नाहीत. अमेरिकेमध्ये फसवणूक आणि ओळख चोरीच्या गुन्ह्यात 7 वर्षांची शिक्षा भोगत असलेले रिपब्लिकन पक्षाचे माजी खासदार जॉर्ज सँटोस यांची शिक्षा डोनाल्ड ट्रम्प यांनी कमी करून त्यांची तुरुंगातून तत्काळ सुटकाही केली आहे. ट्रम्प यांनी आपला हा निर्णय समाज माध्यमांवर पोस्टद्वारे जाहीर केला आहे. जॉर्ज सँटोस यांच्यावर फारच अन्याय झालाय, त्यामुळे मी त्यांची शिक्षा कमी करण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली असून ते तत्काळ मुक्त होत आहेत, अशी पोस्ट ट्रम्प यांनी केली आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख सय्यद मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला पोकळ धमकी देण्याचा प्रयत्न केला. भारतानं छोटीशी जरी आगळीक केली तरी पाकिस्तान अतिशय निर्णायक प्रत्युत्तर देईल, अशी दरपोक्ती पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर यांनी केली आहे. आम्ही कोणाच्याही धमक्यांना घाबरत नाही. कोणी आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला पाकिस्तान जशास तसा जबाब देईल, असं असीम मुनीर म्हणालेत. मे महिन्यात झालेल्या भारत पाकिस्तान संघर्षात पाकच्या लष्करानं अत्यंत शौर्यानं लढून शत्रूवर विजय मिळवला, असा दावा सुद्धा मुनीर यांनी केला आहे. नेपाळची नवीन पिढी जेन झी आता राजकारणात प्रवेश करण्याची तयारी करतीये. शनिवारी या गटानं पत्रकार परिषद घेऊन नवीन राजकीय पक्ष स्थापन करण्याचे संकेत दिलेत. पुढील वर्षाच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये त्यांचा सहभाग काही किमान अटी पूर्ण करण्यावर अवलंबून असेल. 5 मार्च 2026 रोजी नेपाळमध्ये सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. जेन झी गटानं गेल्या महिन्यात भ्रष्टाचार आणि सरकारच्या विरोधात सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील बंदीविरुद्ध मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं केली होती. चळवळीचे नेते मिराज ढुंगाना यांनी शनिवारी नवीन पक्षाचा अजेंडा सादर केला.